पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे जालना जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन. पीक विमा मिळाला नाही तर जलसमाधी आंदोलन करणार. पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज दिनांक 25 गुरुवार रोजी दुपारी जालना कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केलंय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2021, 22 आणि 23चा पीक विमा कंपनीकडे बाकी आहे. अनेक वेळा शेतकऱ्यांनी निवेदनं दिली, मात्र कंपनीने अद्याप याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे खरीप आणि रब्बी पिकांच्या नुकसानीचा उर्वरित 75% पीक विमा मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत 2 ऑगस्टपर्यंत पीक विमा मिळाला नाही तर गोदावरी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिलाय.
पीक विमा आमच्या हक्काचा.
पीक विमा आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा.
नाही कोणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं? पूर्णपणेच गेल्या वर्षी जे नुकसान झालं ते 100% नुकसान झालेलं असताना पीक विमा कंपनीने आम्हाला फक्त 25% नुकसान भरपाई दिलेला आहे. तरी उर्वरित राहिलेली 75% नुकसान भरपाई पीक विमा
आज कृषी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलेले आहे. काय तुमच्या मागण्या आहे?
2021, 22, 23 आणि 24चा जो शासनाने दिलेला 25% विमा आहे तो कंपनीने आम्हाला दिला, पण कंपन्याकडे जो 75% उर्वरित रक्कम बाकी ती आजपर्यंत आम्हाला कंपन्यांनी दिलेली नाही. कंपन्यांनी ताबडतोब आम्हाला ती रक्कम आमच्या खात्यात वर्गीकरण करावी, अन्यथा आम्ही जलसमाधी आंदोलन घेण्याचा निर्णय गाववाल्यांनी घेतलेला आहे. 2 तारखेला आम्ही जलसमाधी आंदोलनाचा कार्यक्रम सुरू करू.
काय नाव तुमचं?
महादेव कल्याण चव्हाण, गुंज.